टी व्ही खंदाळे यांना उत्कृष्ट क्रीडा संयोजक पुरस्कार. क्रीडेतून संस्कार आणि जीवनमूल्यांची जपणूक करण्याचा शिक्षकाचा गौरव. संपूर्ण चंदगड तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव.
चंदगड तालुक्यातील दी न्यू इंग्लिश स्कूल व न भू पाटील ज्युनियर कॉलेज येथील क्रीडा शिक्षक टी व्ही खंदाळे यांना उत्कृष्ट क्रीडा संयोजक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. क्रीडेला केवळ स्पर्धेपुरते मर्यादित न ठेवता शिस्त, परिश्रम, संघभावना आणि जीवनमूल्याची जोड देत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने कार्य करणाऱ्या खंदाळे यांच्या या सन्मानामुळे संपूर्ण शाळा, संस्था आणि चंदगड तालुक्याचा क्रीडा क्षेत्रातील अभिमान वाढला आहे. गडहिंग्लज तालुक्यातील महाराष्ट्र हायस्कूल येथे आयोजित क्रीडा सप्ताहाच्या निमित्ताने हा गौरव सोहळा पार पडला. यावेळी माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांच्या हस्ते खंदाळे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात जिल्हा क्रीडाधिकारी विद्या शिरस, चंदगड तालुका क्रीडा अधिकारी मनीषा पाटील यांच्यासह जमादार आणि पवार हे मान्यवर उपस्थित होते. खंदाळे यांचा हा सन्मान त्यांच्या अनेक वर्षाच्या निस्वार्थ सेवाभावांची, नियोजनबद्ध कार्यशैलीची आणि क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाची पावती मानली जात आहे. विद्यार्थ्यांना केवळ खेळाचे धडे देऊन न थांबता खेळातून जीवन घडण घडवण्यावर त्यांनी नेहमीच भर दिला. पराभव स्वीकारण्याची मानसिक ताकद, विजयात नम्रता आणि संघभावना जपण्याचे संस्कार त्यांच्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांमध्ये रुजले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले अनेक खेळाडू आज विविध स्तरावर उल्लेखनीय यश मिळवत असून हीच त्यांच्या कार्याची खरी ओळख ठरत आहे. या गौरवासंदर्भात शालेय समितीचे chairman advocate N S Patil, प्राचार्य आर पी पाटील आणि उपप्राचार्य व्ही एन कांबळे यांनी खंदाळे यांचे मनपूर्वक अभिनंदन करून त्यांच्या पुढील क्रीडा वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या सन्मानामुळे शाळा आणि संस्थेच्या लौकिकात मोलाची भर पडली असून संपूर्ण चंदगड तालुक्यातून खंदाळे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.